अय अगं ऐकलं का? इकडे ये बरं जरशीक.
काय करू द्या मला स्वयंपाक, पुन्हा ते म्हाताडं आलं तर डांगोळा करीन.
अगं तुझ्यासाठी खुश खबर आहे, इकडे ये.
खुश खबर? रावलेल भाऊ होणार आहे काय?
काही नका बोंबलू ना. ते रावल्याचं लग्न जमलं ते शेजारची पिंकीचं मायबाप हा म्हणले पोरगी द्यायला.
काय जमलं माय राहुलचं लग्न? बरं झालं, माझ्या कबरचं होऊन जाईन, मग ताण जाईन.
हा घरात सून आल्यावर ही म्हैस मोकळी होऊन जाईल ना मालिका पाहायला.
जर तुमच्या नावावरती जमीन नसती ना तर लय बोलले असते, पण जमीन आमच्या नावावर होऊस तर तुम्हाला काही म्हणत नाही मी आता.
जमिनी मानावर म्हणून सांभाळून राहिली का मला? पुरीच्या पुरी विकून टाकतो ना, आरामशीर बसून खातो ना मग मी.
बंद करा तुमचे हे भांडणं, मी तंग झालो तुमच्या भांडणाला. तर रावल्याला आवाज द्या, त्याला बी आनंदाची बातमी सांगतो.
रावल्या, ए रावल्या, इकडे ये पटकन.
काय झालं? कोण राहुल राहुल करू राहिले सकाळी सकाळी? काय काम आहे माझ्याशी?
ते तुला एक बातमी द्यायची.
काय बातमी असेल भाऊ? मी दारूची बाटलीत नाही सापडली यायला. हे तर आधीच एकटं एकटं बडबड करू राहिले, पिसळ काय?
माझ्या लेकराला काही बी म्हणते का?
लेकरू आहे का ते? तीस वर्षाचा बैल व्हायला आला ना तो आता. तुम्ही बी ह्या बैलाचे बाप आहे मग ध्यानात ठेवा. बापाला उलटून बोलतो का?
अरे ढोराहो, त्याला आनंदाची बातमी तर सांगा.
रावल्या, ते शेजारच्या पिंकीचे मायबाप लग्नाला हा म्हणले, त्याला पसंत पाडा तू. आता ते दोन चार दिवसानं साखरपुडा उरकून घेऊ.
वाव, किती आनंदाची बातमी. मो बी लग्न जमला आता. माझ्या जिगरी मित्राला सांगणं पडन मग, दारूचा बंदोबस्त करून ठेव म्हणून. काय म्हणला? दारूचा बंदोबस्त? दारूचा नाही, डीजेचा बंदोबस्त करणं पडन आता. नाचणं पडन ना लग्नामध्ये.
तू किती मोठा डीजे लाव, जोवर तू पोराला दारू पाजीत नाही तवर पोरं नाचतच नाही.
त्या पिंकीने तुला भेटायला बोलले आणि ते काय फोन द्यायचा म्हणे तिला. फोन दे मग एक आता. द्या मग पैसे, एक फोन घेऊन देतो मग आता तिला. रोज बोला जो आम्ही फोनवर. आता हजार रुपये देऊ का बाराशे रुपये देऊ? हजार रुपये? हजार रुपयात कोणता फोन येतो? तिला मला स्क्रीन टचचा फोन घेऊन द्यायचा आहे. किती हजाराचा आहे देऊ? दहा पंधरा हजाराचा देतो घेऊन, सस्ता सस्ता. दहा पंधरा हजार कमी किंमत आहे काय? एका महिन्याची पगारी माहिती एवढी. तुला कामाची अक्कल नाही, नुसती गामाची अक्कल आहे बाईला. बाराशे रुपयाचा नोकियाचा फोन घेऊन दे तिला. मॉम सांग ना तू पप्पाला, आम्हाला स्क्रीन टचचा फोन घेऊन द्यायचा आहे तिला एक तर.
नातू, मी देतो तुला काही पैसे फोन घेऊन द्यायला.
बर बर, आता एक फोन घेतो मोठा स्क्रीन टचचा आणि पिंकीला देऊन येतो. कधीतरी लवकर या जाय ना खेकड्या, मी कव्वाची वाट पोरल तुई.
काय म्हणतो, काऊन एवढं गडबडी गडबडीत बोलली होतो मला?
मग लगन जमलं, लगन आहे आता मग त्या पिंकी सोबत.
खरंच काय? मग आता नाईन्टी गिंटी पाच मग मला.
इतका कसा बेवडा आहे रे तू.
आता दोस्ताचं लग्न जमलं म्हणल्यावर पार्टी तर करावंच लागेल ना.
पार्टी नंतर करू एकदा, त्या वहिनीला फोन घेऊन द्यायचा आपल्याला.
इस्किरीम टचचा घेऊन देऊ राहिला का मग वहिनीला फोन?
हा, बाबानं पैसे दिले, आता एक स्क्रीन टचचा फोन घेऊन देतो आणि इंस्टाग्रामवर I D B खोलून देतो तिला.
चाल मग, तिथून आल्यावर पुन्हा ढोरं चारा पाणी करायला जाणे मला.
आता मग बी लग्न होईन, आता मी बी बायकोचं बैल होईन. वाव, किती छान वाटन बायकोचं बैल व्हायला. अय काट्या, द्यायला घरी ते पोरीला फोन घेऊन. हा द्याला, मी श्याम्या गेलतो फोन घेऊन. अरे त्या खेकड्याला काय नेलतं, लग्न मोडून टाकीन ते. तो जिगरी मित्र आहे ते मावा, त्याच्याशिवाय मग पान बी हालत नाही. पसर मग आता.
टिलिलिंग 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 टिलिलिंग.
हॅलो, काय करू राहिली मग अर्धांगिनी?
तुमची अर्धांगिनी घासू राहिली भांडी.
तू कोण बोलू राहिलं मग? कोणाकडे द्यायला तिनं फोन?
मी तुमचा लाडका साला बोलू राहिलो.
ए शिल्लक साल्या, तुला वापरासाठी फोन घेऊन द्याला करी मी तो तिला बोलासाठी फोन घेऊन द्यायले. दे तिच्याकडे फोन.
एवढे कोण खवळते मग, देतो तिच्याकडे ती आल्यावर.
आवाज दे तिला आणि दे पटकन तिच्याकडे फोन. शिल्लक बोल राहिला का जास्त?
दीदी, अय दीदी, हे बाईलाचा फोन आला. हॅलो, कोण बोलतो?
ओळख मी कोण असन.
आवाज तर माझ्या सातवीतल्या बॉयफ्रेंड सारखा येऊ राहिला, पण कोण बोल राहिलं मी तर काही ओळखलं नाही.
भावनेल दिमाखाचे तो होणारा नवरा बोलतो मी.
मला माहिती होतं तुम्ही बोलू राहिले, मी तुमची मजा घेत होती.
मजाक करीत होती का? काय करू राहिली तू आता?
अर्धे भांडे घासले, अर्धे भांडे घासायचे आता.
मी येऊ काय मग भांडे घासायला?
भांडे घासायचं काम करतो काय तू? ये मग पाच हजार रुपये महिन्यानं आमच्या इथे कामाला.
बद दिमाखाचे असंच प्रेमानं म्हणत होतो मी. ठेव फोन आणि घास भांडे. लय बद दिमाखाची बायको भेटली हो मला.
Gang, gang, rolling through the chain. Yeah, yeah, Alhamdulillah.